मिरज पंचायत समितीच्या आरक्षण घोषणेनंतर राजकीय समीकरणामध्ये उलथापालथ. मिरज पंचायत समितीच्या आरक्षणाचा निकाल जाहीर झाला असून विविध मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय उलथापालथ झाली आहे. जाहीर झालेल्या आरक्षणानुसार सोनी कवठेपिरान हे नागरिकांचा मागास प्रवर्ग OBC साठी, तर नरवाड व कवलापूर हे अनुसूचित जाती, अनुसूचित जाती महिला यांच्यासाठी राखीव ठेवण्यात आले आहेत. सलगरे, एरंडोली, गुंडेवाडी, दुधगाव, म्हैसाळ, समडोळी आदी मतदारसंघ महिला राखीव ठरले आहेत. या आरक्षणामुळे अनेक अनुभवी आणि मातब्बर नेत्यांच्या गणितावर पाणी फिरले आहे. अब्दुललाट येथील माजी जिल्हा परिषद सदस्य विजय भोजे तसेच यड्रावचे राजवर्धन नाईक निंबाळकर यांच्यासह अनेक संभाव्य उमेदवारांना यामुळे धक्का बसला आहे. तर काही ठिकाणी अपेक्षित आरक्षण मिळाल्याने आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. आरक्षण घोषित होताच मिरज तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले असून कार्यकर्त्यांमध्ये फोनाफोनी सुरू झाली आहे. संभाव्य उमेदवार आता आपली पुढील रणनीती ठरवत आहेत. अनेक ठिकाणी नाराजीचे सूर उमटत असून काही गावांमध्ये सत्ताधारी गटांना आव्हान निर्माण झाले आहे. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मिरज तालुक्यात नवे राजकीय गठबंधन, बंडखोरी आणि नवे चेहरे उदयास येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. आरक्षण जाहीर झाल्याने मिरज तालुक्यातील निवडणुकीची रणधुमाळी आता रंगणार आहे.
2025मधील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांसाठी आज मिरज पंचायत समितीमध्ये आपल्या मिरज तालुक्याच्या 22 पंचायत समिती निर्वाचक गणांचं आरक्षण सोडत प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. यामध्ये आमच्या निर्वाचक गणासाठी ज्या निवडणूक निर्णय अधिकारी जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आहेत त्या विजया यादव मॅडम, उपजिल्हाधिकारी रोजगार हमी योजना, त्यांच्या उपस्थितीमध्ये सदरचं आरक्षण सोडत प्रक्रिया तसेच पूर्ण करण्यात आली. यामध्ये आपल्याकडं 22 गण जे आहेत, या 22 गणांपैकी 3 गण हे अनुसूचित जातींसाठी आरक्षित होते. या 3 गणांमध्ये 107 नरवाड हे अनुसूचित जातीसाठी आरक्षित करण्यात आलं. संबंधित अनुसूचित जातीच्या स्त्रियांचं आरक्षण काढत असताना चिठ्ठ्यांद्वारे सोडत प्रक्रियेनं आरक्षणाची प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये 112 कवलापूर आणि 121 टाकळी हे अनुसूचित जाती स्त्रियांसाठी आरक्षित निर्वाचक गण म्हणून घोषित करण्यात आले. त्यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग या आरक्षणामध्ये आपल्याकडे 5 इतके निर्वाचक गण अनुज्ञेय होत असून OBCसाठी नागरिकांच्या मागास प्रवर्ग 101 सोनी आणि 118 कवठेपिरान हे 2 निर्वाचक गण निश्चित करण्यात आले. नागरिकांचा मागास प्रवर्ग स्त्री या आरक्षणासाठी आपण चिठ्ठीद्वारे सोडत प्रक्रियेनं आपण आरक्षण काढलेलं आहे. यामध्ये 105 खटाव, 113 माधवनगर आणि 115 नांद्रे हे 3 निर्वाचक गण जे आहेत ते नागरिकांच्या मागास प्रवर्ग स्त्रीसाठी आरक्षित करण्यात आले. या अनुसूचित जाती तसेच नागरिकांचा मागास प्रवर्गाचं आरक्षण झाल्यानंतर सर्वसाधारण स्त्रियांसाठी 11 इतक्या जागा आपल्याला ठेवायच्या होत्या. या 11पैकी अनुसूचित जातीमधील 2 आणि नागरिकांचा मागास प्रवर्गातील 3 अशा 5 वगळता उर्वरित 6 जागा या सर्वसाधारण स्त्रियांसाठी आरक्षण आपल्याला काढणं अपेक्षित होतं. यामध्ये आपण चिठ्ठीद्वारे सर्वसाधारण स्त्रियांचं आरक्षण काढलेलं आहे. या चिठ्ठ्या ज्या आहेत त्या 14 इतक्या निर्वाचक गणांच्या तयार करण्यात आल्या आणि यामधून ज्या 6 चिठ्ठ्या आहेत त्या आपण सर्वसाधारण स्त्रियांच्या उचललेल्या आहेत. यामध्ये 103 एरंडोली, 104 सलगरे, 109 गुंडेवाडी, 117 दुधगाव, 119 समडोळी आणि 122 म्हैसाळ या निर्वाचक गणांमध्ये सर्वसाधारण स्त्रियांचं आरक्षण निश्चित झालेलं आहे. यानंतर सर्वसाधारण गटासाठी उर्वरितच्या ज्या चिठ्ठ्या आपण केलेल्या होत्या तर सर्वसाधारण स्त्री वगळून उर्वरितचे सगळे निर्वाचक गण हे सर्वसाधारण या प्रवर्गासाठी आरक्षित असल्याचं आपण घोषित केलेलं आहे. यामध्ये 102 भोसे, 106 आरग, 108 बेडग, 110 मालगाव, 111 बामणोली, 114 बुधगाव, 116 कसबे डिग्रज आणि 120 इनाम धामणी या 8 निर्वाचक गणांमध्ये सर्वसाधारण या प्रवर्गाचं आरक्षण निश्चित झालेलं आहे. आपला आरक्षण सोडतीचा जो कार्यक्रम आहे तो शांततेत व एकदम सुरळीतपणे पार पडलेला आहे. सर्व ग्रामपंचायतींमधील जे इच्छुक लोकप्रतिनिधी आहेत ते त्या ठिकाणी हजर होते. तसेच या आरक्षण सोडत प्रक्रियेवरती हरकती आणि सूचना ज्या आहेत त्या मागवण्याचा दिनांक 17 ऑक्टोबरपर्यंत आहे आणि या 17 ऑक्टोबरनंतर तुमच्या ज्या हरकती आहेत त्याच्यावर विचार विनिमय करून जो अहवाल आहे तो अहवाल सादर करण्यात येईल आणि दिनांक आपला 30 तारखेला यावरचा रिपोर्ट आपला प्रसिद्ध होईल. 3 नोव्हेंबरला सदरची अधिसूचना जी आहे ती शासन राजपत्रामध्ये प्रसिद्ध केली जाईल. तर 281 मिरज म्हणजे 200 पूर्ण मिरज तालुक्यामध्ये मिरज आणि अप्पर सांगली या 77 ग्रामपंचायतींमधील जिल्हा परिषद व पंचायत समिती या आरक्षण प्रक्रियेची आज सोडतीची प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. धन्यवाद.